नमस्कार. आज आपण एका अशा संधीबद्दल बोलणार आहोत जी केवळ फायदेशीरच नाही, तर भारताचं भविष्य घडवणारी आहे. चला तर ऊर्जा क्षेत्रातील या मोठ्या क्रांतीबद्दल जाणून घेऊया आणि पाहूया की यात आपण एक महत्त्वाचा भाग कसे बनू शकता. भारताच्या एनर्जी मार्केटमध्ये ना सध्या एक मोठं वादळ येतंय. जुन्या पद्धती आता मागे पडत आहेत आणि नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची मागणी प्रचंड वाढतीये. हे बदल म्हणजे काही आव्हान नाही, तर ही एक मोठी संधी आहे आणि याचा फायदा घेण्याची हीच अगदी योग्य वेळ आहे. हा आकडा बघा, चाळीस ते पन्नास टक्के. आता हा आकडा नेमका आहे तरी काय? तर ही आहे डिझेल जनरेटरच्या म्हणजे DG सेटच्या किमतीत झालेली प्रचंड वाढ आणि याचं कारण आहेत नवीन प्रदूषण नियम. यामुळे होतंय काय की रुग्णालये, पेट्रोल पंप आणि I T कंपन्यांसारख्या व्यवसायांवर मोठा आर्थिक भार पडतोय. आणि आता हे बघा, चार पट. गेल्या फक्त वीस वर्षात डिझेलच्या किमती चार पटीने वाढल्या आहेत. म्हणजे विचार करा, यामुळे आता dieselgenerator चालवणं जवळजवळ परवडणारं राहिलेलंच नाहीये. जुने उपाय आता पूर्णपणे कुचकामी ठरत आहेत. पण आता जरा ह्या आकड्याकडे लक्ष द्या, चौतीस पॉईंट शून्य सात टक्के. हा आकडा आहे बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टम्स म्हणजेच बी एस एसच्या वाढीचा अपेक्षित दर. यावरून अगदी स्पष्ट दिसतंय की भविष्य कोणत्या दिशेने जात आहे. ही तर अक्षरशः एक स्फोटक वाढ आहे. चला, आता या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. म्हणजे पारंपरिक PowerBackupचा जो बाजार आहे ना, तो आज अक्षरशः एका मोठ्या संकटात सापडला आहे. dieselgenerator आणि लेड ॲसिड बॅटरीसारखे जुने पर्याय आता कालबाह्य होत चालले आहेत. इथे बघा, चित्र अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे तब्बल दीड अब्ज डॉलरची DG मार्केट, ज्यावर आपले चाळीस पन्नास टक्के छोटे मोठे उद्योग अवलंबून आहेत आणि दुसऱ्या बाजूला C P C B I V plus सारखे कडक नियम आणि इतका वाढलेला खर्च की त्यांचा कंबरडाच मोडलाय. आणि हा ग्राफ बघा, हे तंत्रज्ञानातला बदल अगदी स्पष्ट दाखवतोय. जिथे लेड ॲसिड बॅटरीचा बाजार कसा तरी फक्त चार पॉईंट चार टक्क्यांनी वाढतोय, तिथे बी एस सीचा बाजार तब्बल चौतीस पॉईंट शून्य सात टक्क्यांच्या रॉकेट स्पीडने वाढतोय. याला म्हणतात डिस्रप्शन. मग या सगळ्या समस्यांवर उपाय काय? तर इथेच एंट्री होते प्युअर PowerSolutionची. अगदी योग्य वेळी आलेला एक असा उपाय जो या सगळ्या आव्हानांना उत्तर देतोय आणि व्यावसायिक ऊर्जेच्या एका नवीन पर्वाची सुरुवात करतोय. तर मग मोठा प्रश्न हा आहे की हे सगळे बिझनेस, हे उद्योग वाढत्या खर्चाच्या आणि या जुना टेक्नॉलॉजीच्या चक्रातून बाहेर पडणार तरी कसे? याचं एकच आणि एकदम ठोस उत्तर आहे. आणि ते उत्तर आहे PuREPower Commercial thirty point zero.
हा एक असा गेम चेंजिंग हायब्रिड पर्याय आहे जो डिझेलच्या खर्चातून कायमची सुटका देतो आणि चोवीस तास अखंड वीज पुरवठ्याची खात्री देतो. याचे फायदे एकदम जबरदस्त आहेत. पहिला, डिझेलच्या तुलनेत याचा एकूण खर्च तब्बल साठ ते सत्तर टक्क्यांनी कमी आहे. दुसरा, सोलर ई पी सी कंपन्यांसाठी तर ही कमाईची एक नवीन संधी आहे. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, याची बारा वर्षांची वॉरंटी, जी लेड ॲसिड बॅटरीना स्पर्धेत कुठेच टिकू देत नाही. आणि याचं डिझाईन खास तीस ते शंभर किलोवॅटच्या थ्री फेज inverter साठी केलं आहे, जे आजकालच्या कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल सोलर मार्केटमध्ये स्टँडर्ड आहे. म्हणजे सोलर ई पी सी कंपन्यांसाठी हे एक perfect plug and play solution बनतं. ओके, तर आता प्रोडक्टबद्दल खूप झालं. आता थेट मुद्द्यावर येऊया. यात आपल्यासाठी काय आहे? तर हे फक्त एक उत्पादन नाही, हा आहे एक तयार व्यवसाय, बिझनेस इन अ बॉक्स. He concept अगदी सोपी आहे. तीन टप्पे आहेत. एक, हे एक असं प्रॉडक्ट आहे ज्याला बाजारात प्रचंड मागणी आहे, त्यामुळे विकायला खूप सोपं आहे. कस्टमरला याचा फायदा लगेच दिसतो. दोन, तुम्हाला कंपनीकडून मार्केटिंग आणि टेक्निकल सगळा सपोर्ट मिळणार. आणि तीन, या वेगाने वाढणाऱ्या मार्केटमध्ये तुम्हाला फर्स्ट मूवर होण्याचा, म्हणजे सगळ्यात पुढे राहण्याचा फायदा मिळतो. चला तर मग आता समारोपाकडे वळूया. ही पार्टनरशिप आपल्याला फक्त एक विक्रेता नाही, तर उद्याच्या ऊर्जा बाजारातला एक लीडर बनण्याची संधी देते. ही टेबल बघा, यात सगळं काही आहे. हे दाखवतं की प्युअर पॉवर हे D G sets, solar, U P S, B E S S या प्रत्येक महत्त्वाच्या मार्केटमध्ये जिंकण्यासाठी किती परफेक्ट पोझिशनवर आहे. हेच या प्रॉडक्टचं खरं सामर्थ्य आहे. आणि ही संधी नेमकी किती मोठी आहे? तर भारताच्या PowerBackup मार्केटची ही एकूण उलाढाल आहे दहा अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त. विचार करा, एवढ्या मोठ्या मार्केटचा एक भाग होण्याची ही केवढी मोठी संधी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कालच्या डिझेलच्या मागे धावण्यात काहीच अर्थ नाही. उद्याच्या ऊर्जा स्वातंत्र्याचं नेतृत्व करण्याची हीच वेळ आहे. मग आता विचार कसला करताय? या संधीचा फायदा घ्या, या क्रांतीचा एक भाग बना. आजच प्युअर पॉवर पार्टनर बनण्यासाठी पहिलं पाऊल उचला.